ही कहाणी गुजराती वंशाच्या 37 वर्षीय भक्तीची आहे. मूळची नाशिकची, ती एका सुशिक्षित मध्यमवर्गीय कुटुंबात वाढली. घरात आईवडील आणि एक छोटा भाऊ. शिक्षणात हुशार, शांत स्वभावाची आणि समाजकार्याची आवड असलेली भक्ती कॉलेजमध्ये नेहमीच अग्रेसर असे. तिचा समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा ठाम निश्चय होता. कॉलेजमधीलच्या दिवसांत तिची ओळख अथर्व गुजरातीशी झाली. एका श्रीमंत व्यावसायिक घराण्यातील मुलगा. सुरुवातीची मैत्री हळूहळू प्रेमात बदलली. जात, धर्म, सामाजिक भेदभावाला मुकाट्य घालून दोघांनी एकमेकांना स्वीकारले. कुटुंबियांचा थोडा विरोध झाला, पण शेवटी त्यांनीही मान्यता दिली आणि 7 वर्षांपूर्वी दोघांनी प्रेमविवाह केला. लग्नानंतरचे काही महिने स्वप्नासारखे गेले. गंगापूर रोडवरील त्यांच्या आलिशान घरात नवीन संसार सुरू झाला. अथर्व खाजगी उद्योगात व्यस्त होता, तर भक्तीने घरकाम आणि संसाराला प्राधान्य देत नोकरी टाळली. प्रेम, नवीन घर आणि संसाराचा उत्साह सर्व काही सुरळीत चालू होतं. 2 वर्षांनी भक्ती, अथर्वच्या आयुष्यात एक नन्हेसे आनंदाचे कण आले, त्यांचा मुलगा. हा केवळ प्रेमाचा प्रतीक नव्हता, तर संसाराला पूर्णत्व आणणारा एक आधार होता. त्या बाळाच्या हसतखेळत्या चेहऱ्यामुळे घरात आनंदाचे वातावरण नांदायचे. सुरुवातीला अथर्वच्या कुटुंबियांनी, सासू, दीर, नणंद, भक्तीशी चांगले वागवलं. पण काही काळानंतर गोष्टी बदलू लागल्या. घरात तिचं मत कधीच विचारात घेतलं जात नसे. कोणताही निर्णय घेताना तिला सहभागी केलं नाही आणि हळूहळू तिला एकटं पाडण्याची सुरुवात झाली. हा मानसिक छळ शेवटी शारीरिक हिंसेत उतरला. तिच्या अंगावर गरम चहा फेकणं, तिच्या कपड्यांवर नित्य टीका करणं, तिला सार्वजनिकरित्या अपमानित करणं. तू काहीच करत नाहीस, तुझ्यामुळे आमचं नातं बिघडलं, अशा शब्दांनी तिच्या मनावर दगड फेकले जात. हे सगळं भक्तीच्या रोजच्या जगण्याचा भाग बनलं. अथर्व सुरुवातीला तिच्याशी सहानुभूती दाखवायचा, पण वेळ जाता जाता तोही तिच्या विरोधात उभा राहू लागला. तिच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करून, आईचं ऐक, थोडं सहन कर, असं म्हणत तो तिचा आवाज दडपून टाकायचा. भक्तीने माहेरी जाण्याचा निर्णय घेतला. तिच्या वडिलांनी तिला काही दिवस विश्रांतीसाठी घरी नेलं, पण काहीच आठवड्यातच अथर्व तिला परत घेऊन जायला आला. आता सगळं बदलेल अशी खोटी आश्वासनं दिली. भक्तीला वाटलं प्रेमात जय झाला, पण सासरच्या घरी परतल्यावर सगळं जुन्याच पद्धतीनं सुरू झालं. छळ, अपमान आणि एकटेपणा.
तिनं हे सगळं अनेक वेळा सहन केलं, आई वडिलांची इज्जत, मुलाचं भविष्य, पतीवरचं प्रेम यांसाठी. पण एक दिवस ती ठेच खाल्ली. 24 मे 2025 रोजी भक्तीने आपल्या घरातच गळफास घेऊन आत्महत्या केली. घरातील लहान मुलगा तिच्या लटकत्या शरीराला पाहिलं तेव्हा सर्व सुन्न झाले. गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये अथर्व आणि त्याच्या कुटुंबियांविरुद्ध आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. भक्तीच्या शरीरावर जुन्या जखमांचे खुणा स्पष्ट दिसत होते, म्हणून ही फक्त आत्महत्या नसून पद्धतशीर छळाची हत्या असल्याचा तपास सुरू आहे. भक्तीच्या आई वडिलांचा आरोप गंभीर आहे. ती 3 वर्षांपासून मारहाण आणि मानसिक छळ सहन करत होती. दिवसाढवळ्या तिला टॉर्चर केलं जायचं. आमच्या मुलीने इतकं सहन केलं, पण शेवटी ती हारली. आम्हाला आमच्या पोरीसाठी न्याय हवा आहे. या सगळ्यात सर्वात हृदयविदारक म्हणजे भक्तीचा 5 वर्षीय मुलगा, जो अजूनही समजू शकत नाही की त्याची आई कुठे गेली. तो रोज आई कधी येणार असं विचारतो. भक्तीच्या पालकांनी आता या मुलाच्या संगोपनासाठी कोर्टात दावा केला आहे. भक्ती गेली, पण तिच्या जाण्यामागे डोळ्यातील प्रश्न, वेदना आणि संताप जगभर पसरला आहे. तिच्या कुटुंबाची फक्त एकच मागणी आहे, आमच्या मुलीला न्याय मिळायला हवा. पोलिसांचा तपास, पोस्टमॉर्टम रिपोर्ट, साक्षीदारांच्या बयाबा आणि फॉरेन्सिक पुराव्यांच्या आधारे चौकशी सुरू आहे. अथर्व आणि त्याच्या कुटुंबाविरुद्ध गुन्हा दाखल झाला असला तरी अजून कोणालाही अटक झालेली नाही. एक लहान मुलगा आज आईविण वाढतोय, तर आईवडील मुलीच्या न्यायासाठी रोज कोर्टाच्या दारात उभे आहेत. ती एक मुलगी होती जी प्रेम करायची, लढायची आणि जगायची इच्छित होती. पण तिचा संघर्ष पुरेसा ठरला नाही. समाजाच्या मानसिकतेने, घराच्या चार भिंतींनी आणि एकटेपणाने तिला मारलं. आता फक्त एकच अपेक्षा, तिच्या मृत्यूनंतर समाज काहीतरी शिकेल आणि कदाचित कुणीतरी भक्ती पुढे जगण्यासाठी थांबेल. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नक्की सांगा. जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन्स चालू ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.